shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मालवण येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून मुंबईत सरकारच्या विरोधात जोडेमारा आंदोलन करण्यात आले. यावरून आमदार नितेश राणे यांनी जोरदार टीका केली आहे. महाविकास आघाडीचे नेते आपटेंनी केलेल्या चुकीबद्दल जोडे मारा, परंतु हडपसरमध्ये पुतळ्याची विटंबना केली गेली तेव्हा जोडे मारले नाहीत. आता आपटेंना एक न्याय आणि हडपसर घटनेला दुसरा न्याय का? महाविकास आघाडीचे नेते दुतोंडी आहेत, असे राणे म्हणाले. सरलाबेट येथील महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ तसेच बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ रविवारी नगर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते दिल्ली गेट असा मोर्चा काढण्यात आला. सातवा वेतन आयोगासाठी एकीकडे मनपा युनियनने उपोषण सुरू केले असले तरी शहरातील दैनिक कामकाज सुरळीत राहावे यासाठी महापालिका आयुक्त यशवंत डांगे प्रयत्नशील आहेत. रविवारी सकाळी मनपाच्या वतीने शहरातील उड्डाणपुलाखाली स्वच्छता अभियान राबविण्यात आले. याप्रसंगी आयुक्त डांगे यांनी स्वतः गटारीमध्ये उतरून खोऱ्याने मैला बाहेर काढून अभियानात योगदान दिले. शहरात रविवारी महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ तसेच बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने माळीवाडा ते दिल्ली गेट असा मोर्चा काढण्यात आला. आमदार नितेश राणे यांनी भाषण देताना मुस्लिम समाजाविरुद्ध अपमानास्पद आणि घृणास्पद शब्दांचा वापर केला असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी विश्व मानव अधिकार परिषद संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. रात्री उशिरा मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जमा झाले होते. महापालिका कर्मचाऱ्यांचा प्रलंबित सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी कर्मचारी युनियनच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या सातव्या दिवशीही शासन स्तरावर काहीच कार्यवाही होताना दिसत नाही. शासनाकडून आमच्या मागणी दुर्लक्ष होत असल्याने सोमवारपासून अत्यावश्यक सेवा वगळता मनपाचे कामकाज ठप्प करण्याचा इशारा युनियनच्या वतीने देण्यात आलाय. तारकपूर परिसरात चोरट्यांनी सिंधी कॉलनीत एक बंद घर फोडले. घरातील 87,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. ही घटना शुक्रवारी रात्री 9च्या सुमारास घडली. या प्रकरणी राजेश शरद वंजारे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वंजारे हे घराला कुलूप लावून कामावर गेले होते. चोरट्यांनी कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील 87,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन त्यांनी पोबारा केलाय. पुढील तपास ढगे करत आहेत.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.